खाली ठेवू द्या नाही.
काय दादा, काय करावे?
आज खरं म्हणजे कौठा या ठिकाणी पहिल्यांदा येण्याचा योग आला आणि अशा प्रकरणामध्ये आम्हाला यावं लागलं. खरं म्हणजे आपल्या सर्वांच्या दृष्टीनं दुर्दैवाची बाब आहे, परंतु एखादी जर चूक झाली तर त्या चुकीतून माणूस शिकतो असं म्हणतात, परंतु सतत आपल्या समाजाकडून अशा प्रकारची चूक होते हे लक्षात आलेले आहे. महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेच्या माध्यमातून गेल्या 5 ते 10 वर्षात तुम्ही बघत असाल की महाराष्ट्रामध्ये अनेक घटना घडल्या. किनवटला हत्या झाली, नायगावला आपला हदगावला असा दरोडा पडला, आपल्या जळकोटला हत्या झाली, असे अनेक बाराईला दरोडा पडला गुरुजीच्या घरी. असे जे प्रकार घडत आहेत, या घडलेल्या प्रकाराहून तरी आता उर्वरित आपला जो समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहे त्यांना माझी विनंती राहणार आहे. कुंचनवारांनी आता सांगितलं की आपलंच आहे, परंतु आपल्याला जोखीम न सांभाळण्याची वेळ आलेली. आपण आता पाहतो शहरामध्ये कुणीही सोनं वापरायला तयार नाही, याचं कारणच हे. म्हणून आपला समाज सोन्याला जरी प्रिय असला तरी त्या गोष्टीला बाजूला सारून आपण या गोष्टीची दक्षता घेणं जरुरी आहे. राहिला विषय या प्रकरणातला तर निश्चितपणे छडा लागणार आहे.
थोड़ा बाहर हूँ जी, लगा दूँ मैं तुम्हारा.
त्या बिलकुल त्याच्यामध्ये आम्ही शांत बसणार नाही. आपण त्यांना आता 48 तासाची मुदत दिलेली आहे.
थोड़ा बाहर हूँ मैं, लगा दूँ तुम्हारा.
आताच पोलीस उपाधीक्षक साहेबाचं बोलणं झालं, ॲडिशनल साहेबाचं बोलणं झालं, आता आम्ही पोलीस अधिकाऱ्यालाही बोलणार. परंतु हा विषय झाल्याच्या नंतरचा आहे, पण होऊ नये म्हणून आपण काळजी घेणं जरुरी आहे. कारण अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रात अनेक ठिकाणी घडत आहेत. त्याला कुठला समाज जात नसते, परंतु या भागामध्ये प्रसिद्ध कोण व्यक्ती आहे, सावकार कोण आहे, हे सर्व लोक हे जाणून असतात, ते रेकी करतात, ते आपल्याला लक्षात येत नाही. त्यांनी इथं येऊन जातात, परंतु आपल्याला वाटतं गिऱ्हाईक आहे किंवा एखादी वस्तू विचारून जातात, किंवा याही गोष्टीला याच्या पुढेही जाऊन जर आपण पाहिलं असेल तर एखादी व्यक्तीसुद्धा आपल्या गावातल्या त्याच्यामध्ये.
सहभागी असू शकते, ते सुद्धा पोलीस छेडा लावतील, याच्याबद्दल कुठला शंका नाही. म्हणून आजच्या निमित्तानं येरावार कुटुंबाच्या पाठीमागं संपूर्ण महाराष्ट्रातला समाज आहे. तुम्ही असं समजू नका की फक्त नांदेड जिल्ह्यातलेच आले, भरपूर लांबपर्यंत ही आपली बातमी गेलेली आहे. सुधीर भाऊचं काल बोलणं झालेलं आहे, सुधीर भाऊनं SPला बोललेले आहेत. सुधीर भाऊ निश्चित याच्यामध्ये त्या लोकांसाठी अटक करण्यासाठी म्हणा किंवा कडक कारवाई करण्यासाठी त्यांनी आदेश दिलेले आहेत. फक्त एवढंच आहे, सावधानता आपल्यालाच बाळगायची इथून पुढे. आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचं पोलिसांना जर कधी त्रास दिला, पोलिसांनी जर कोणत्या वेगळ्या प्रकारची भूमिका घेऊन तुम्हाला जर टॉर्चर केलं तर कधी तुम्ही अर्ध्या रात्री फोन करा, कारण कायदा सर्वांना समान आहे. कायद्याप्रमाणे आपल्याला जी काही याबाबत चौकशीची गोष्टी असतात ते करतील, त्याच्यामध्ये कुठलाही दुमत राहणार नाही. आम्ही अनेक प्रकारच्या अशा घटना पाहिल्या, त्याचा तपास लागलेला आहे. आणि आता आजीला आम्ही बोललो त्यावेळेस योगायोगानं आजी या ठिकाणी नव्हत्या. आजी आपलं सगळ्याचं समाधान आणि नशीब याच्यामध्येच आहे, कारण दरोड्यामध्ये मारहाण करणारे दरोडेखोर जास्त असतात. हे जरा वेगळ्या प्रकारचे दिसले, फक्त यांचा लुटीचा उद्देश होता, त्यांनी लुटलं. पण काही दरोडेखोर असे फक्त दहशत करतात, मारहाण करतात आणि त्याच्यामध्येच माणूस आपण असा भिवून जातो. तुम्ही तर मानसिक भिलात, पण असं जखमेनं का हे खूप ठिकाणी असे घटना घडलेल्या आहेत. त्याच्यामुळं आपण सदैव आपल्या याच्यामध्ये वडिलांची पुण्याई म्हणू आपण की आपल्याला कुठं मार लागलेला नाही आणि याच्यातून आपण सही सलामत जाऊ. ह्याच्या पुढे काळामध्ये आपण सगळ्या गोष्टीची दक्षता घ्यावी आणि जे समाज बांधव आजूबाजूचे आले त्यांनाही विनंती आहे की आपण निश्चितपणे अशा प्रकारचा धडा घेऊन आपण आपल्या प्रॉपर्टीची, आपल्या ऐवज, आपली मालमत्ता जे काय असेल त्याबाबत आपण काळजी घ्यावी, हीच आम्ही महासभेच्या वतीनं आपल्याला विनंती करतो. आणि येरावार कुटुंबाच्या मागे संपूर्ण समाज आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. कोणत्याही अडचणीला, कोणत्याही वेळेला महासभा आपल्यासाठी सदैव तत्पर राहणार आहे, ही आपल्या मनामध्ये खूणगाठ बांधा. आणि आजच्या निमित्तानं पुन्हा एकदा उपस्थित झालेले महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेचे सर्व पदाधिकारी, महाराष्ट्रातून आलेले सर्व आमचे राज्याचे पदाधिकारी यांनी वेळात वेळ काढून आमच्या हाकेला ओ दिला आणि या येरावार कुटुंबाच्या पाठीमागं आपण शक्ती उभा करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल मी महासभेच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो की आपण कुठलंही यत्किंचितही भीती न बाळगता निर्भीडपणे आपण दुकान उघडा, सगळ्या गोष्टी करा, त्या गोष्टीमध्ये कुठेही तुम्हाला अडचण येणार नाही. गाव तुमच्यासोबत आहे, समाज तुमच्यासोबत आहे. धन्यवाद. जय वासवी. नांदेड जिल्हा ग्रामीणच्या वतीनं आम्ही आपल्याला निवेदन देतो.
माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्याशी हा निवेदनाचा विषय आहे आणि आपल्यामार्फत आम्ही देण्याची आपल्याला विनंती करत आहोत. कौठा तालुका कंधार येथील श्री गजानन येरावार यांच्या घरावर पडलेल्या धाडसी सशस्त्र दरोड्याचा तपास तात्काळ लावणीबाबत पुढील विषय विनंती की महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा नांदेड जिल्हा यांच्या वतीने सदर निवेदनाद्वारे कळविण्यात येते की या धाडसी दरोड्याचा तपास येत्या 48 तासात लावावा यासाठी हे निवेदन देण्यात येत असून या दरोड्यामुळे कंधार तालुकाच नव्हे तर संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये भीतीचे आणि दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. म्हणून तपास गतीने लावून आरोपींना तात्काळ अटक करावी आणि या दरोड्यात जास्तीत जास्त ऐवज गेलेला आहे आणि त्या जास्तीचा ऐवज गेलेल्या प्रकरणी आपण वाढीव नोंद करावी अशी विनंती आम्ही या निमित्तानं करत आहोत आणि याबाबत आपण वैयक्तिक लक्ष घालून लवकरात लवकर आरोपीला अटक करताल ही अपेक्षा आहे. यापुढचं कोणतं आंदोलन करण्याची वेळ आम्हाला येऊ नये. महाराष्ट्रामध्ये अनेक घटना घडत असतात. त्या घटना घडल्याच्या नंतर महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा गेल्या अनेक दिवसापासून समाजाच्या पाठीशी उभी असते आणि या निमित्तानं आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, सहाय्यक पोलीस अधीक्षक यांनी वेळोवेळी सहकार्य केलेलं आहेच आहे. आताही आपल्याकडून विनंती हीच आहे की आपण मोठ्या प्रमाणात सहकार्य करून या आरोपींना तात्काळ गजाआड करावं, हीच विनंती या निमित्तानं आपणास करत आहोत.